सगळ्यांनी घेतली पाहिजे. रस्ता रोको करण्याचे आपले प्रमुख चार मुख्य कारण आहेत. समाजासाठी जे पाच जी आर पाच पाच जे घेतले होते, पहिला आपल्याला शासनाने एकच विनंती करण्यात येते की ते पाच लागू लवकरच लवकरात लवकर तुम्ही ते रद्द करण्यात यावे. तसेच आपला दुसरा मुद्दा आहे की धनगर व धनगर समाज हा एक.
बांधवांनो, जसं पेश मी फक्त दोन मिनिटात माझं म्हणणं सांगणार आहे. जसं पेशवाईमध्ये ढचा मा केलेला आहे, त्याच पद्धतीने धनगरावरती एक शब्द छल करून बोली भाषेतल्या एका अपभ्रंश करून धनगरमध्ये त्यांची गणना केलेली आहे. वास्तविक धनगर नावाचा समाज कुठेही अस्तित्वात नाही. आपल्या बोली भाषेमध्ये, महाराष्ट्राच्या बोली भाषेमध्ये, मराठीच्या बोली भाषेमध्ये याला र टाकून सगळ्या धनगराच्या सवलतीपासून आपल्याला जाणीवपूर्वक वंचित ठेवलेला आहे. आणि त्याच्यासाठी हे आता जे भाषण करून गेले महाशय टोपे, असली लोक सुद्धा सर्वस्वी जबाबदार आहेत. लक्षात आलं का? यांचा गळा तुम्ही फार योग्य पद्धतीने पकडला इथं, कारण की इलेक्शन आहे म्हणून आता हे फार गोड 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 बोलणार. यांना, या टोपेंना तुमच्या कोणत्याही मागणीच्या संदर्भातली काहीही त्यांना अपेक्षा नाही किंवा काही आपुलकी नाहीये त्यांना. सर्वस्वी हा मनुष्य सगळ्या ओबीसीच्या सर्रासपणाने विरोधात आहे, विरोधात. लक्षात आलं का? यांनी जाणीवपूर्वक समजा आरक्षणाचा प्रश्न केंद्राशी संबंधित आहे, केंद्राशी संबंधित आहे असं आपण जरी गृहीत धरलं तर यांनी शिक्षणाच्या बाबतीमध्ये धनगर समाजाला जाणीवपूर्वक वंचित ठेवलेला आहे. जाणीवपूर्वक स्वतःला शिक्षण सम्राट म्हणून घेणारे लोक, मला सांगा धनगर समाजाचे गावोगाव किती शिकलेले आणि किती नोकरीला लोक आहेत. या परिस्थितीचं आपल्या सगळ्याला अवलोकन करावं लागेल आणि यांची दादागिरी, राजकीय दादागिरी आपल्याला मोडून काढावी लागेल. त्याच्याशिवाय तुम्हाला काहीही तुमच्या पदरात पडणार नाही आणि तुम्हाला असाच येऊन रस्त्यावरती येऊन संघर्ष संघर्ष आणि संघर्ष करावा लागणार आहे. तुमच्या प्रत्येक संघर्षामध्ये मी सगळ्यात अग्रभागी राहत जाईल. फक्त मला तुम्ही कल्पना देत चला कशा प्रकारची चळवळ आहे काय नाही, त्या सगळ्या चळवळीच्या अग्रभागी मी राहणार आहे तुमच्या. धन्यवाद.
लंबा ना, लंबा.
मागवा ना, माग फोटो.
सरपंच
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. अरे सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
अंमलबजावणी केली नाही आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बारामतीमध्ये शब्द दिला होता की पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आम्ही एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करू. त्यामुळे त्यांनी अजूनही केली नाही. त्यामुळे सरकार धनगर समाजात खूप तीव्र अशा वेदना आहेत. सरकारने समजून घ्यावा, नाहीतर धनगर समाज खूप महायुतीवर नाराज आहे. सरकार पाडू शकतो, आणू शकतो.
काय मागण्या होत्या तुमच्या?
धनगर समाजाची मागणी एकच आहे प्रमुख. धनगर समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एस टीच्या सूचीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर टाकले. पण काही शब्दाच्या चुकीमुळे म्हणावं की विचाराच्या चुकीमुळे धनगर समाजाचं जे नाव धनगर नाव आहे ते धनगर झाले नाही. एका शब्दाच्या एका अक्षराच्या चुकीमुळे धनगर समाज इतक्या वर्षापासून एस टी आरक्षणापासून वंचित आहे. आमची एकच प्रमुख मागणी आहे, फक्त अंमलबजावणी.
मागण्या
योजनाची खैरात आम्हाला नाही पाहिजे, फक्त अंमलबजावणी पाहिजे.
मागण्या मान्य नाही झाल्या तर इथून मग धनगर समाजाची काय रणनीती राहील?
मागण्या मान्य नाही झाल्या तर महाराष्ट्राचे आमचे धनगर समाजाचे नेते, महाराष्ट्राचे नेते गोपीचंद पडळकर साहेब जे ठरवतील ते आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते तसं उत्तर देऊ.
किती झाली?
आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही हे सांगत आहोत की गेले जे अडुसष्ट वर्ष धनगर समाज एस टी आरक्षणापासून वंचित आहे, त्या आरक्षणासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे.
असं आहे का? बरं बरं.
सगळ्याच पक्षांनी, सगळ्या विरोधी पक्षांनी असतील, मुख्यमंत्री असतील, सगळेच यांनी केले पाहिजे. माननीय गोपीचंद पडळकर साहेब असतील, महादेव जानकर साहेब असतील, त्यांचे साहेब असतील, त्यांनी धनगर आरक्षण एस टी आरक्षण अंमलबजावणी प्रयत्न चालू केले आहेत, त्यांना आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. ते का हेच काहीच करू शकणार नाही नेते. ज्यावेळेस आपण त्यांना साथ दिली तरच काहीतरी होईल. सतत पहिले आपल्या माझ्या मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती करण्यात येते की जे एस टी एस टीचे दाखले जे तुतारे कुटुंबाला धनगर समाजाचे जे दाखले दिलेले आहेत ते रद्द लवकरात लवकर करण्यात यावे. जे समितीचा अहवाल अभ्यास आहे ते लवकरात लवकर सादर करावा आणि एस टी एस टी मध्ये एस टी ए आणि एस टी बी करून आम्हाला आमचं एस टीचं आरक्षण लागू करावं. आणि यामध्ये माझं एक सांगणं आहे की विरोधकाला बी जे आपले विधानसभेचे आमदार असतील झिरवाळकर साहेब, त्यांना सांगण्यात येतं की आम्ही कोणाचा हक्क मागत नाहीये किंवा हुसकून घेण्याचा प्रयत्न करत नाही. आम्ही आमचा आरक्षणाचा हक्क मागतोय. आमच्या आरक्षणाने वर्गवारी करून दिल्यानंतर तुमच्या कोणत्याही राजकीय आसन लोकशाही राजकीय आसन लोकशाहीमधले जे नोकरी असतील, शैक्षणिक भरती असतील, कुठल्याही मार्गाने तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, एवढंच मी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितोय. आणि तुम्ही जर सांगतात की उद्याच आम्ही आंदोलन करू, असं करू, धनगर समाज हा शांत आहे, धनगर समाज शांतच राहायला पाहिजे, हाच आमचा मुख्य उद्देश आहे. त्याला तुम्ही भडकावण्याचा प्रयत्न करू करू नका, एवढीच मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे कोण म्हणते देत नाही? येळकोट येळकोट.
आम्ही एस टीमध्ये पहिलेच आहोत, फक्त आमची अंमलबजावणी करा, ड च र एवढं सरकारने करा, नसता आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी संपूर्ण आमदार आम्ही पाडणार आहोत. एवढीच माझी तुमच्या माध्यमातून विनंती. आणि जे आदिवासी आपले झुरळ जे झुरळ आहे त्याला आवरावा, आमच्या नादी लागू नका, कारण आमचा जर धनगर समाजाला भडकला तर कुणालाही बी न परवडणार समाज आहे. आमचे बांधव अं, पंढरपूरला उपोषणाला बसले आहेत, त्या त्या त्यासाठी लवकर आपल्या सर्व समाज बांधवांनी पंढरपूरला जावे एवढीच विनंती.
त्या सर्व महापुरुषापुढे मी नतमस्तक होतो. गेली पंधरा दिवसापासून धनगर समाज बांधव पंढरपूर येथे उपोषणाला बसले आहेत. त्या उपोषणाची सरकारने चांगल्या प्रकारे दखल घेतली नाही म्हणून आपण सर्वजण इथं रास्ता रोको करत आहोत. धनगर समाजाची मागणी काय आहे की एस टी प्रवर्गाची अंमलबजावणी करावी. गेली सत्तर वर्षापासून धनगर समाजाला राष्ट्रवादी काँग्रेस सरकारने फसवलं. दहा वर्ष झालं भाजप सरकारने एक कॅबिनेट होत्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असं म्हणलं होतं आणि तब्बल दहा वर्ष झालं तरी सरकारने कोणताही निर्णय नाही घेतला. त्यामुळे धनगर समाजाला आज रस्त्यावर उतरण्याची वेळ आली. सरकारला एक धनगर समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून विनंती करतो की आपण लवकरात लवकर धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी. नसता धनगर जो धनगर समाज तुम्हाला सत्तेमध्ये बसवू शकतो तो सत्तेच्या खाली खेचू शकतो, एवढा सरकारला इशारा देतो आणि थांबतो. जय मल्हार.